नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर हे आहे एक महारुद्र मारुती देवस्थान जहांगीरपूर. आणि हे जर तुम्ही ऐकलं असेल तर महा हेमा मालिनी आहे ना, ती इथे म्हणजे जास्त यायची असं म्हटलं जातं, काही वर्षापासून येत नाही आहे. त्याचप्रमाणे मनोज कुमारसुद्धा इथे आलेले होते आणि त्याचप्रमाणे भरपूर काही जे काही सोयीसुविधा आहे इथे हेमा मालिनींनी करून दिलेल्या आहे. म्हणजे पाण्याची सोय म्हणा, रस्त्यांची सोय म्हणा, तर भरपूर त्यामध्ये त्यांनी इन्व्हेस्ट केलेले आहे असं हे सगळं म्हटलं जातं. त्यांना साक्षात्कार झाला होता की इथे काहीतरी आहे, असं काहीतरी हे आहे. इथे मला डिटेलमध्ये माहिती नाही, पण ही बघा ही मूर्ती आहे मारुतींची आणि खूप मस्त प्रशस्त मंदिर आहे आणि छान सुटसुटीत आहे. तर आम्ही इथे दर्शन घेतलं आणि मग पुढे निघालो. आणि हे आज मी तुम्हाला विदर्भातील काही अशा गोष्टी तुमच्यासोबत शेअर करणार आहे ज्या कदाचित खूप लोकांना माहिती नसतील, पण विदर्भामधल्या सगळ्या लोकांना ह्या सगळ्या गोष्टी खूप माहिती आहे. म्हणजे या देवस्थानाकडे ते आवर्जून जातात. जहांगीरपूर झालं, आता आपण जाणार आहोत ते एक अंबिका देवीचं मंदिर आहे. आणि इथे एक मला छान अशी गोष्ट कळली, ती तुम्हाला मी पुढे शेअर करते, तर तोपर्यंत हे बघा. आणि हा होता नवरात्रीचा दुसरा दिवस. तर आम्ही इथे आलेलो होतो अंबिका मंदिरामध्ये आणि इथे दर्शन तशी नेहमी गर्दी असते, पण आता नवरात्र आहे आणि सगळेजण आपापल्या ठिकाणी बिझी आहे असं काहीतरी आहे, त्यामुळे जास्त गर्दी नव्हती. त्याचप्रमाणे बघा इथे घटसुद्धा मांडलेला होता. आम्ही जिथे जिथे गेलो तिथे आम्हाला छान घट वगैरे मांडलेले दिसले. म्हणजे ही नवरात्रसुद्धा तेवढ्याच आवडीने लोकं करतात, श्रद्धेने करतात. तर हे आहे एक असं देवस्थान जिथे म्हणतात की श्रीकृष्णाने रुक्मिणीला इथून हरण केलेलं होतं. ही खिडकी होती. तुम्हाला रुक माहीतच असेल की रुक्मिणीचं हरण म्हणजे श्रीकृष्णांनी हरण केलेलं होतं रुक्मिणीचं. तर ती विदर्भ कन्या मानली जाते रुक्मिणी आणि हे तिचं माहेरघर आहे. तर इथून बघा त्या ही अशी पूर्ण खिडकी आहे, आता त्याला लॉक केलेलं आहे. तरी बरीच मोठी होती, त्याला बांधकाम करून असं एक त्याचं तो व्यवस्थित तोंड करून घेतलेलं होतं आणि ते आता तिथे पूज पूजनीय आहे. तर हे सगळं मला माझे सोबत जे तुम्हाला दिसत आहेत ते माझे मामाजी आहेत, म्हणजे माझ्या आत्याचे मिस्टर आहेत. तर ते आम्हाला घेऊन गेलेले होते आणि त्यांनी सगळं सांगितलं होतं, पण तिथे इतका जास्त आवाज आहे ना की काहीच क्लिअर येत नाही आहे, त्यामुळे मी तुमच्याशी शेअर करते. आता हे सांगतात की या भुयारातून त्यांनी पंधरा मेंढ्या टाकलेल्या होत्या म्हणजे तेव्हाच्या काळात, आणि त्याच्यातल्या फक्त एक मेंढी जी निघाली होती. तर याचं शेवटचं टोक आहे ते अमरावतीमध्ये जे अंबिका देवीचं मंदिर आहे तिथे. तर म्हणतात की पंधरा मेंढ्या टाकलेल्या होत्या की हा रस्ता कसा कुठून निघतोय अशा हिशोबाने. तर ते डायरेक्ट एकच मेंढी बाहेर निघाली ती अमरावतीच्या अंबिका मंदिरामध्ये. तर हे सुरुवात आणि ते शेवट असं म्हटलं जातं. आणि हे बघा हे देवीचं स्वरूप. तर अशी छान देवी होती इथे आणि आम्ही सुद्धा दर्शन घेतलं. तर मी तुम्हाला म्हटलं की मला ही गोष्ट नव्याने कळली. तर इथे नवरात्रीमध्ये जर कोणी घट बसवत नसतील तर मंदिरामध्ये तुम्ही अशा पद्धतीने पैसे भरा, काही रक्कम असते त्यांची, आणि तुमच्या नावाचा घट इथे बसवलेला जातो. तर आणि हा अखंड ज्योत असते ही, म्हणजे इथे एक दोन व्यक्ती असतात कंटिन्यू इथे फिरत असतात. तर की बघत असतात की कोणता दिवा विझला आहे का, काही झालं आहे का म्हणून सतत त्यांचं दिव्याकडेच लक्ष असतं. आणि इथे टोटल सहाशे असे घट मांडलेले होते. तर या ज्या ताई होत्या ना, तर त्या तर इथे तुम्ही पैसे भरल्यानंतर तुम्हाला तुमचा घट क्रमांक कुठला आहे ते त्याच्यावर मेन्शन असतं आणि मग इथे सगळी घटांची स्थापना केली जाते. त्यानंतर घरातले जे व्यक्ती कोणाला रोज यावंसं वाटलं तर येतात किंवा नाही आले तरी चालतं, पण यांचा मग हा अखंड दिवा सुरू राहतो. अशी इथली पद्धत आहे ही जी मला नव्याने कळली, कारण नवरात्रीमध्ये कधी येणं होत नाही आणि ही चैत्र नवरात्र अशा पद्धतीने घट मांडतात हे खरंच मला माहीत नव्हतं की अशा पद्धतीने आपण सुद्धा घट जर कोणाच्या घरी काही अडचण असेल, काही नाही जमत असेल तर अशा पद्धतीने इथे घट मांडले जातात. तर इथे जेवढी कॅपॅसिटी असते त्या हिशोबाने इथे घट मांडतात. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे इथे सहाशे घट आहेत, यांना विचारलं होतं. तर हे बघा इथे तुम्हाला तीनशे नव्वद आणि त्या ताई करत होत्या ना त्यांचा काहीतरी चारशे अशा टाईपमध्ये नंबर होता. तर ही एक छान वाटली मला सिस्टम इथली. त्यानंतर आम्ही इथे आलो होतो श्री गिरिराज गोवर्धन मंदिर कौंडण्यपूर. कौंडण्यपूर हे सुद्धा एक पूजनीय स्थळ आहे इथलं आणि इथे शूटिंग बिलकुल अलाउड नाही आहे, त्यामुळे मी तुम्हाला नाहीच दाखवू शकले. इथून असं छान वर जायचं आहे आणि श्रीकृष्णाची छान मूर्ती आहे आणि तिथे त्यांची पूजा केली जाते. तर असं हे छानसं मंदिर आहे, पण आजूबाजूचा परिसर म्हणाल ना इतका छान होता तिथे. अजून संध्याकाळच्या वेळी कदाचित ते अजून छान उठून दिसत असावं किंवा पावसाळ्याच्या वेळी इथे मोर आणि मस्त असे त्यांनी फुलं वगैरे गावी ह्या सगळ्या गोष्टी एकदमच खास असतात आणि दिसायला खूप सुंदर दिसतात. आणि इथे आजूबाजूला जी सगळी मंदिरं आहेत, म्हणजे जर तुम्ही आम्ही जवळपास आर्वीला गेलो होतो तर आर्वीपासून सात आठ किलोमीटर अंतरावर हे मंदिर होतं. म्हणजे ही सगळी मंदिरं तिथलीच आहेत. तर हे बघा, हे एक नव्याने कळलेलं फुल, याचं नाव गाव मला काहीच माहीत नाही, पण रंग खूप सुंदर होता आणि असं छान गुच्छेचे गुच्छे छान लागलेले होते. त्यानंतर आम्ही इथे आलो होतो रुक्मिणीचं जे घर आहे तिला असं म्हटलं जातं विठ्ठल रुक्मिणीचं देवस्थान श्री कौंडण्यपूर. तर इथे आलेलो होतो आम्ही आणि इथे सुद्धा राधाकृष्णाची मूर्ती आहे खूप छान. त्याचनंतर इथे काही जुन्या काळात ज्या मूर्त्या होत्या त्यासुद्धा इथे ठेवलेल्या आहेत आणि ही आहे ती वर्धा नदी आहे. तर जेव्हा छान भरपूर वेळाच इथे गर्दी असते आणि मी खूप जणांच्या तोंडून ऐकले होते की कौंडण्यपूरला जाऊ नये, कौंडण्यपूरला जाऊ नये किंवा आम्ही गेलो होतो. म्हणजे तिथलं कसं आपण इथे जर शिर्डी नाशिकला जायचं म्हटलं ना तर तिथले जे आजूबाजूच्या इकडचे लोकं आहेत ते हे देवस्थान एकत्र करतात. म्हणजे एकदा आलं की हे चार पाच देवस्थानं होतात आणि एक मस्त असा दिवस निघून जातो देवस्थानं करण्यामध्ये. तर इथे तुम्हाला दिसते रुक्मिणी हरण आणि म्हणजे हे रुक्मिणी हरण आहे ना, तर त्याच्या रिलेटेडच हे सगळी मंदिरं आहेत. कोणी म्हणते की ते त्यांचं माहेर होतं, कोणी म्हणतं हे त्यांचं माहेर आहे. आता प्रत्येकाची एक एक प्रत्येक देवळाची ना आपली आपली एक कथा असते. आता प्रत्येकच जण आपल्या हिशोबाने सांगत असतं, काय खरं काय खोटं आपल्याला काही माहीत नसतं. पण जिथे आपले देवबाप्पा आहेत तिथे आपण नमस्कार नक्कीच करतो. एवढंच आहे.
पिंड आहे, पिंड आहे, साक्षात पिंड आहे.
थंड वाजते मम्मी, खाली थंड वाजत आहे.
हां हां, किती थंड आहे बघ. पकडा.
जाऊ शकतो आतमध्ये?
खुला आहे पाहिलं?
जाऊ दे ना, बंद केलं.
राहू द्या, राहू द्या, कलाकार
तुम्ही एकटेच जा, एकटेच जा अगोदर.
अच्छा.
काय पुढे भाऊ दे.
ते लहान एकदम सरळ आहे पाहिलं.
कोण आहे इथे? हे लाल लाल काय आहे?
पाहून येता का?
बघून येतो.
नाही नाही, राहू द्या बाप्पा, बंद आहे, कशाला जात आहे?
हे नाही.
नाही नाही,
नाही, इथपर्यंत जातोय.
पप्पा राहू द्या यार.
अरे तिथपर्यंत फक्त जातो ना.
अरे
त्याच्या अजून आहे खाली.
बघायला काय गेलं?
काय पप्पा.
हे गार्गी, तू नाही जाऊ.
अरे जाऊ दे. एकदम सरळ आहे पाहिलं पाहिलं हिशोबाने झाला.
थांब थांब, सांभाळून
काय?
चल चल गार्गी.
अरे जाऊ.
पडते ना बाई.
सरळ आहे ते पाहिलं.
ये लाईट आहे आतमध्ये.
हो, अजून आहे खाली. आता.
ओके मेरी मम्मा.
पूर्ण घामच आलाय मला.
मला तर नाही आला बाबा.
हा.
कसा योगायोग जुळून येतो बघा. आम्ही आलो होतो आणि आम्ही आत्ता आली आहे आर्वीला माझ्या आत्याच्या घरी आणि तिथे मुक्काम झाला. तर तिथे म्हणणं होतं की जवळपास सगळं देवस्थान आहे तर बघून या. इतके वर्षापासून मी इथे येते पण कधी हे जहांगीरपूर झालं, परत कौंडिन्यपूर झालं, ह्या ग कडे कधी दर्शनाला आम्ही आलोच नाही, कधीच नाही आलो. पण यावेळेस सगळ्या देवांनी यावेळेस सगळ्या <laughs> एकत्र बोलावलं होतं की सगळ्या देवांची दर्शनं यावेळेस तुला घ्यायची कविता. म्हणून सुरुवातपासून घृणेश्वर मंदिराला सुरुवात झाली. त्यानंतर आम्ही कळंबला गेलो होतो, म्हणजे चिंतामणी न पहिल्या वर्षी वर्षाच्या पहिल्या दिवशी गणपतीचं दर्शन घेतलं, त्यानंतर देवींचं दर्शन घेतलं आणि आता सतत दर्शन सुरूच आहे. तर एकत्र सगळ्या देवांनी बोलवले की ये आणि आमचं दर्शन घे म्हणून, असं झालेलं आहे. <laughs> तर मस्त वाटतंय पण या सगळ्या गोष्टी करताना, आणि कधी बघितल्या नाही त्या गोष्टी बघतोय आता, छान वाटतंय. आणि हे विदर्भातले एकदम माननीय देवस्थान आहे. सगळे देवस्थान हे माननीयच असतात, आदरणीय असतात, पण हे विदर्भातले काही खास आहेत जिथे सगळेजण येतात. आणि लकीली यावेळेस असं ऑड सीझनमध्ये मी आल्यामुळे ना गर्दी नाही मिळते मला. तर ही आहे विदर्भातली वर्धा नदी, कौंडण्यपूरच्या पायथ्याशीच आहे. आणि I think इथे बोटिंग वगैरे करता येते. दोन बोट तर दिसत आहे, आता नक्की कशासाठी माहीत नाही.
पहिले आम्ही इथे
इकडे इकडे थोडंसं पाणी गेलं नाही?
हो, इकडे हे खाई होती न खाई, त्याच्यामुळे इकडे घुसलं काही पाणी.
हां हां ओके. आणि काही पाणी ती
इथेच काहीतरी आपण ठेवायचं या बास्केट मध्ये, छोटी सामान.
विदर्भ स्पेशल है ना, चिवडा. चालू करा,
आपलीच लाईट लाईट रिफ्लेक्ट करत आपलीच.
वा, कसं आपली साईड कनेक्ट आहे का?
एकदम दिवाळीच होते है की नाही,
कनेक्ट आहे का?
एकदम दिवाळी साजरी होते, डायरेक्ट दिवे लागतात.
पप्पा जरा मला दाखवा ना, लाईट बंद केलं मग कनेक्ट आहे का?
तर दर्शन वगैरे घेऊन आम्ही घरी गेलो. तर तिकडे भावाने मस्त असं त्यांच्या इकडे जो स्पेशल आहे चिवडा, विदर्भाचा चिवडा तर स्पेशल आहेतच, पण प्रत्येक गावचासुद्धा असतो. त्याचनंतर ही सांबारवडी आणलेली होती की ताई खाऊन बघ म्हणून. तर हा बघा हा चिवडा आणि सांबारवडी एवढे टेस्टी होते ना, खरंच खूप मस्त वाटलं. कारण की आमच्या म्हणजे नागपूर साईडला अशा प्रकारची सांबारवडी म्हणतात. सांबार म्हणजे काय तर कोथिंबीर, तर ही आहे कोथिंबीर वडी. कारण की आपल्या मुंबई साईडला खूप वेगळ्या पद्धतीने बनवली जाते आणि या साईडला खूप वेगळ्या पद्धतीने. त्यानंतर हा दुसरा दिवस आहे आणि प्रत्येकाचकडे आपण जेव्हा पहिल्यांदा जातो तेव्हा आपला आदर सत्कार अशा पद्धतीने केला जातो. ही आहे माझी आत्या, कारण की खूप वर्षानंतर मी गेले होते. I think लग्नानंतर मी पहिल्यांदाच गेले होते आत्याकडे. त्यामुळे ते म्हणतात ना की आपल्याला साडी वगैरे हे सगळं घेतलं जातं, जावयाचा मान केला जातो, तर ते सगळं आत्या करत होती आणि खूप मस्त वाटलं इथे येऊन.
खूप म्हणजे आमचं असं होतं की मुंबई मुंबईवरून इथे आल्यानंतर काही खूपच कमी दिवसांसाठी येतो, त्यामुळे असं वाटतं की सासरी वेळ घालवलेला बरा असतो, कारण की त्यांना त्यांच्या आईबाबांना जास्त भेटायचं असतं, त्यांच्यासोबत राहायचं असतं. तर जास्त ठिकाणी फिरणं होत नाही आणि ट्रॅव्हलिंगचा त्रास तर होतोच. गावी बस वगैरेचाही खूप जास्त त्रास होतो, कारण गर्दी तेवढीच असते, गरमी तेवढीच असते त्यामुळे. आणि ते त्याचा आग्रह होता की मला नमस्कार करू द्या जावई या नात्याने, पण हे अजिबात नमस्कार कोणत्याच कोणालाच करू देत नाही, कारण की कितीही झाले तरी ते आपल्यापेक्षा मोठे आहेत आणि मोठ्यांनी आप लहानांचे पाय ला स्पर्श करणं अजिबात योग्य नाही वाटत, त्यामुळे ते कधीच कोणाला करू देत नाही. जावई जावई असतात ते मान्यच आहे, पण त्यांचा मान त्यांना देणंही तितकंच महत्त्वाचं असतं, असं हे माझं तरी मत आहे. तर ही आहे माझी आत्याची पूर्ण फॅमिली आणि म्हणजे हा आत्ते भाऊ आहे माझा, त्याची छोटीशी मुलगी जी पाच सहा महिन्याची आहे, मग वहिनी, सगळ्यांना छान भेट झाली, मस्त मजा वाटली, एक दिवस राहिलो आम्ही. आणि बस असा होता आजचा व्हिडिओ. कसा वाटला नक्कीच सांगा, आवडला असेल तर प्लीज लाईक शेअर कमेंट करा. बाय.